आपण पाहत आहात महाड तालुक्यातील लोकप्रिय न्यूज चॅनल माझे महाड.
बोला.
अफवा केले फक्त, बाकी काही GST वगैरे कमी केलेली नाही आहे.
तोच दर आहे.
तोच दर आहे आणि हे फक्त ग्राहकांची फसवणूक करण्यात आली.
म्हणजे मोदीजी
मोदीजी बोलतायत पण तसं काही करत नाहीये ते. फक्त बोलून आव्हान देत आहेत की करतायत, लोकांना आश्वासनं देत आहेत, पण ती सगळी खोटी आहेत.
नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशभरात GST दर कमी केल्याची घोषणा करत GST बचत उत्सव साजरा केल्याची बातमी चर्चेत आली. मात्र या घोषणेला आता महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यातील महाड शहरातील नागरिक आणि व्यापाऱ्यांकडून खंत व्यक्त होत आहे. स्थानिक व्यापाऱ्यांचे म्हणणे आहे की घोषणा झाली खरी, पण प्रत्यक्षात खाद्यपदार्थ, कपडे, दागिने, वह्या, दूध यासारख्या आवश्यक वस्तूंवर कोणतीही GST कपात झालेली नाही. कपडे विक्रेते सांगतात की त्यांचा जुना स्टॉक अजून संपलेला नाही, त्यामुळे जुन्या दरानेच कपडे विकावे लागतात आणि त्यावर आधीच एकदा टॅक्स भरलेला आहे. अशा परिस्थितीत ग्राहकांना कोणताच दिलासा मिळालेला नाही. नागरिकांचं म्हणणं आहे की फक्त निवडणुका डोळ्यासमोर ठेवून ही घोषणा केली गेली, प्रत्यक्ष सवलत कुठेच दिसत नाही. त्यामुळे अनेकांचा आरोप आहे की मोदी सरकारने ही घोषणा फक्त राजकीय देखावा म्हणून केलेली आहे. एकूणच GST कपात ही घोषणा कागदावर आणि मंचावर झाली खरी, पण महाडमध्ये नागरिकांच्या खिशावर मात्र अजूनही भार कायम तसाच आहे. औषधांवरील GST कमी झाल्याची घोषणा झाल्यानंतर महाडमधील अनेक मेडिकल स्टोअर्सने आम्ही कमी दराने औषधे विकतो असा दावा केला, पण आमच्या स्टिंग ऑपरेशनमध्ये वास्तववादी चित्र समोर आलं. एका मेडिकलमध्ये आजही जुन्या GST दरानेच औषधे विकली जात असल्याचं आढळलं. जेव्हा विचारलं की GST कमी झाली आहे ना, तेव्हा उत्तर मिळालं, नवीन माल आल्यावर दर कमी करू. मग प्रश्न असा उरतो, जर GST खरंच कमी झाला असेल तर ग्राहकांना अजूनही सवलत का दिली जात नाही? आणि जर मेडिकलचं उत्तर योग्य असेल तर मोदीजींनी GST कपातीची घोषणा आधीच का केली? या स्टिंग ऑपरेशनमधून सत्य स्पष्ट झालं आहे की घोषणा आणि वास्तव यात अजूनही मोठा फरक आहे.
करायला पाहिजे होते. 5% म्हटल्यानंतर मोठी अमाऊंट होते, पण यांनी कुठल्याही प्रकारचं कमी केलं नाही आणि त्यांना विचारणारा पण कोण नाही, कारण सगळे सत्तेत आहेत. सगळे त्यांचे जे मालक आहेत ते सगळे सत्तेत असल्यामुळे त्यांना कोणाचं भय नाही.
जरा जोर बोला.
आणि दुसरं कुठलं GST जर दुधाच्या संदर्भात असेल किंवा ऑइल प्रोडक्टमध्ये असेल तर कुठल्याही प्रकारचा ना ग्राहकांचा फायदा झाला ना आमच्या वितरकांचा फायदा झाला.
ग्राहकांना काय सांगाल तुम्ही? म्हणजे आता गैरसमज त्यांच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे, कारण GST कमी झालं तर आपण दूध असेल, दही असेल तर घ्यायला जाऊ तर दर थोडाफार कमी झालेला असेल, अशा विचारधारांनी येत असतात आपल्याकडे, तर त्यांच्यासाठी तुम्ही काय सांगाल?
अनेक वेळा प्रश्न असा उद्भवतो की जे ग्राहक येतात ते आम्हाला सातत्याने विचारत होते की अरे बाय प्रोडक्टवरचं GST कमी झालं तर तुम्ही कुठल्या प्रकारचं GST कमी नाही केलं. ज्यांना आम्ही होलसेल दरामध्ये माल विकतो त्यांनी या प्रश्नाचा भडीमार केला. आणि 5-7 दिवस झाले, म्हणजे ज्या वेळेला GST कमी झाल्यानंतर 5-7 दिवस ह्या गोष्टीला आम्हाला सातत्यानं सामोरं जावं लागत होतं आणि प्रत्येकजण त्याच्या पद्धतीनं GST कमी करून पैसे देत होता. पण त्यांना ज्या वेळेला आम्ही दाखवलं की कुठल्या प्रकारचं GST आमच्याकडनं कमी झालेलं नाही किंवा येणारा दर जो आहे तो कमी झालेला नाही, त्यामुळे असं कुठल्याही प्रकारचं संभ्रम त्याच्यामध्ये नाही.
ठेवू नका की GST कंपनीने कुठल्या प्रकारचं कमी केलं ना. अमूलच्या बाबतीत मला माहीत नाही, कारण मी अमूलचा डीलर नाही, पण सकस बाबतीत मी नक्की सांगेन की कुठल्या प्रकारचं बाय प्रोडक्टवरती जर सरकारने GST कमी केला असेल तरी आम्हाला त्यांनी कुठल्या प्रकारचं GSTमध्ये सूट दिलेली नाही. आता तुम्ही पाहताय या नगरपालिकेचा, पंचायत समितीच्या, महानगरपालिकेच्या निवडणुका जर सामोऱ्या ठेवल्या तर असेल त्यांच्या काही कल्पनेतनं आला असेल की GST कमी करून या जनतेची मतं ही लाटता यावीत, अशा संदर्भाचा पण कुठल्या प्रकारचा त्यांचा हेतू असू शकतो. पण त्याच्यातनं हे जे सकसच्या बाबतीत किंवा आम्ही दुधाच्या बायप्रोडक्टच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर कुठल्या प्रकारची आम्हाला त्याच्यामधनं काही दिलासा मिळालेला नाही, काही सुविधा मिळालेल्या नाही.
काय GST आता कमी करण्यात आलेलं आहे, एकंदरीत काय दर आहे
तेलाचं सम्राट 140.
ना आधीचा दर आणि आताच्या दरामध्ये काय फरक आहे?
आधीचं दर 1 रुपया कमी होते, आता 1 रुपया वाढला.
म्हणजे GSTचा काही फायदा झालेला नाही आहे.
GSTचा काय आता फायदा झालेला नाही.
मग जनतेला अजून कातर बसलेले आहे खिशाला.
हां.
फायदा झाला की GST कमी झाली आहे का?
कसली बोलताय पण GST कोणती?
आता म्हणजे खाद्यपदार्थ आता तुम्ही खरेदी करायला या दुकानात आला असाल, हां,
खाद्यपदार्थ कुठे झाली अजून? खाद्यपदार्थावर कुठे झाली?
म्हणजे नाही झाले?
नाही.
मोदीजींनी सांगितलेलं की आम्ही GST कमी केलेली आहे, मास्टर स्ट्रॉक काय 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 गाड्या, मग असे तेल किंवा इतर म्हणजे वस्तू असतील खाद्यपदार्थ, त्याच्यावर काय झाले का GST कमी?
नाही, ती फक्त गाड्यांवरती केली असेल ना? हां. नाही झाली.
जरा मोठ्याने बोला ना साहेब.
नाही झाली.
GST कमी झालेलं पाहायला मिळते काय?
नाही नाही, अजिबात नाही.
काय सांगाल?
GST ज्याप्रमाणे त्यांनी सांगितले ना तशाप्रमाणे काय होत नाही. प्रत्येक वस्तू तेवढीच आहे. थोडंफार जर केलं असेल तर कदाचित बाईकमध्ये, कारमध्ये, फोर व्हीलर, हे काय खाद्यपदार्थ झालं नाही. खाद्यपदार्थ म्हणजे तेल झालं, साखर झालं, रोजच्या उपयुक्त वस्तू पाहिजे. त्याच्यामध्ये काहीच त्यांनी कमी केलं नाही. GST नाही परवडत.
मग एकंदरीत जनतेची फसवणूक झाली आहे, काय सांगाल?
हो, नक्की जनतेची फसवणूक झाली आहे.
म्हणजे मोदीजी
मोदीजी बोलतायत पण तसं काही करत नाही आहेत. फक्त बोलून आव्हान देत आहेत की करतायत, लोकांना आश्वासनं देत आहेत, पण ती सगळी खोटी आहेत. बस.
झाले असं सांगितलं, मात्र आता GST कमी झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय का?
नाही, एवढे तर नाही वाटत.
म्हणजे जुना दर आहे तोच पाहायला मिळतो, म्हणजे GST कुठेच कमी नाही.
हां, मग नाही नाही, हां.
काय सांगाल एकंदरीत, काय सांगाल?
आहे तोच दर आहे.
म्हणजे GST कमी झाले असं सांगितलं, कमी झालं असं मोदीजींनी सांगितलंय.
नाही वाटत, हां. पण नाही झालेलं असं हो नाही वाटत आहे.
आता तुम्ही म्हणजे काही खरेदी करा, आता दिवाळी जवळ आलेली आहे, एकंदरीत फराळाचं साहित्य असेल
आहे तोच दर वाटतो आहे.
म्हणजे कातर बसत आहे.
हां, बस नक्कीच.
कमी केल्यानंतर GSTचा फायदा झालाय का? दर कमी झालेत का? तुम्ही आता खरेदी घरगुती करायला आलेत तर काय सांगाल?
दर इकडे लावलेले आहेत.
काय सांगाल, महागाईचा फटका अजून बसतोय?
हो, महागाईच आहे.
GST कमी झाल्याने काहीच फायदा झालाय का?
नाही फायदा
काहीच नाही. जरा तुम्ही मोठ्याने बोला ना.
काहीच नाही फायदा आहे, म्हणजे वाढलेलेच आहेत पैसे प्रत्येका वस्तूवर.
अच्छा, महाडमधून GST कमी झालेलं चित्र पाहायला मिळते का? कारण खाद्यपदार्थ आपण विकतायत तर खाद्यपदार्थांवरती GST कमी झाले का?
फक्त ती अफवा केलेली आहे, बाकी काही अफवा केले फक्त, बाकी काही GST वगैरे कमी केलेली नाही आहे.
काय काय परत एकदा बोला. तोच दर आहे.
तोच दर आहे आणि हे फक्त ग्राहकांची फसवणूक करण्यात आली.
ओके, म्हणजे दहीचं काय दर होता आधी?
दर पहिले 30 होता, आता पण 30च आहे.
की
GST कसं आहे, 10 जो GST 18% होता तो आता 5% आलेला आहे.
जरा जोर बोला.
म्हणजे जुना माल आहे तेव्हा तो तोच राहणार रेट, कारण का तो आम्ही गव्हर्नमेंटला GST दिलेला आहे.
हं, हं. म्हणजे आधीचा,
आता आधीचा GST तो तोच राहणार आहे.
हां,
जर नवीन पर्चेसिंग होईल तेव्हा 5% GST लागणार आहे.
म्हणजे अजून जो जुना कपडा आहे, जुने कपडे आहेत, हां, तो दर आहे तोच राहणार.
जुना कपडा आहे, हा आहे तोच राहणार आहे.
परत एकदा बोला.
जो जुना कपडा रेट आहे तो तोच राहणार आहे.
हां.
फक्त जो नवीन पर्चेसिंग होईल त्याच्यावर तुम्हाला 5% GST लागणारच आहे. म्हणजे गिऱ्हाईकाचा जो आमचा जुना माल होता त्या तोच राहणार माल, रेट तोच राहणार.
हं. म्हणजे अजून तरी, हां, अजून तरी जुना कपडा जोपर्यंत जात नाहीये, विकत नाहीये, तोपर्यंत GST ही कमी कमी केली जाणार नाही.
नाही जात नाही आहे, विकत नाही, कमी होत नाही. नाही,
तुम्हीच बोला तुमच्या तोंडाने.
जो जुना कपडा आहे ना तो जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत GST 18%च राहणार आहे.
हां, कमी झालाय दर,
नाही, दर नाही अजून कमी झालेला, कारण काय पहिले कपडे त्यांच्याकडे आहेत, त्यामुळे त्यांच्यावर ते टॅक्स त्यांनी 18 टक्क्यांनी भरलेला आहे, त्यामुळे ते त्याच दरात देत आहेत आम्हाला.
म्हणजे फक्त मोदीजींनी पब्लिसिटी स्टंट केलेलं आहे एवढं दिसतंय.
हां.
काय सांगाल? दिशाभूल झाली आहे?
दिशाभूल थोडीशी होती असं वाटतं आहे अजून.
आमची दिशाभूल होती.
काय सांगाल?
दिशाभूल होते आम्हाला खरं ॲक्च्युली आम्हाला खिशाला अजूनही कातर बसते. आम्हाला नवीन रेट मिळत नाही आहे आम्हाला अजून. जर 1699चं शर्ट जर आम्हाला 1299 मिळाला असता तर 400 रुपये आमचे वाचले असते आमचे. तर तो सेटअप आम्हाला मिळत नाही आहे.
सोन्याची GST already जी आहे तीच आहे. जी पहिल्यापासून 3% होती ती आत्ता पण 3%च आहे.
म्हणजे काही कमी करण्यात आलेलं नाही.
कमी नाही होणार. म्हणजे ऑलरेडी पहिल्यापासून GST सोन्याची 3% पर्यंत होती.
ओके, म्हणजे आता ग्राहकांना तुम्ही कसं हँडल करतात?
हां,
त्यांचं पण गैरसमज होतो ना की GST कमी झाले या अर्थाने खरेदी करायला येतात सोनं, तर एकंदरीत काय सांगाल त्या?
एवढा काय असा फरक पडलेला नाही आहे.
हं,
ग्राहकांना आम्ही सांगितलेलं आहे की ऑलरेडी GST आमची 3%च आहे, त्यामुळे काय असा फारसा फरक पडलेला नाही आहे.
हं. म्हणजे जनतेची ही दिशाभूल आहे.
नाही, जनतेची दिशाभूल आहे, पण समजून सांगितलं की जनता ऐकते व्यवस्थित. त्याला समजलं की बरोबर समजतं.
ओके, म्हणजे तुम्ही GST कमी झाल्या कारणाने सोनं आता वाटत असेल आपल्याला आपण खरेदी करू, GST कमी झाले असं वाटतंय का आपल्याला?
नाही नाही, GST तेवढीच आहे, कमी झालेली नाही.
म्हणजे आता सोनं खरेदी आपल्याला वाटतंय कमी दरमध्ये आपण खरेदी करू.
नाही नाही नाही.
काय सांगाल मोदी सरकारला, काय सांगाल?
सोन्याच्या बाबतीत थोडासा विचार करावा.
सरकारने सांगितलं, अर्थातच भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सांगितल्याप्रमाणे की आम्ही GST कमी केले, मात्र आपलं म्हणणं आहे की वयांची जी काही पानं असतील त्याच्यावरती 18% GST अजूनही आहे.
GST
त्याबद्दल एकंदरीत आम्हाला संदर्भ म्हणजे थोडक्यात माहिती द्या.
जे जो लूज पेपर आहे, प्रॉडक्ट पेपर, जे इनपुट थोडक्यात रॉ मटेरियल जे आहे ते रॉ मटेरियल आहे 18%मध्ये आणि फिनिश प्रॉडक्ट येणार 0%, 0 GSTमध्ये.
हं, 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 हं,
तर हातला जो काही संभ्रम आहे तो अजूनही क्लिअर झालेला नाही आहे.
हं.
एक स्टेशनरी विक्रेता म्हणून त्यातला संभ्रम जोपर्यंत क्लिअर होत नाही तोपर्यंत गव्हर्नमेंटनी आमचा प्रॉफिट केला आहे किंवा लॉस केला आहे हे आत्ता सांगणं कठीण आहे. पण.
औषधांवरती सांगण्यात आलेले मोदीजींकडनं, तर एकंदरीत GST कमी झाले का औषधांवर?
झाले ना.
किती टक्के कमी झाले?
5%.
जरा मोठ्याने बोला.
5% झाले कमी.
कमी झालेलं आहे GST
हो, 12%वरनं 5% कमी झालेलं आहे.
नक्की? किती? 70. GST काय कमी किती? म्हणजे आधी 70च होते, आता पण म्हणजे 70. GST 5%वर झाले ना आता,
नवीन माल होईल याला ना, नवीन माल होईल ना.
म्हणजे नवीन.
ब्युरो रिपोर्ट, माझे महाड, रायगड.